आपण पाहत आहे T V Marathi twenty four news. मोठी बातमी. ठाकरेंच्या सेनेची मोठी घोषणा. लोकसभा गेली, विधानसभा गेली, आता उपरती सुचली. कोल्हापुरात uddhav thackeray यांच्या शिवसेनेने मोठी घोषणा करून नवा राजकीय पल्ला गाठण्याची तयारी केली आहे. एकेकाळी भगव्या झेंड्याने गजबजलेला कोल्हापूर जिल्हा आज uddhav thackeray यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेसाठी तगडी परीक्षा बनला आहे. या निवडणुकीत शिंदे गटाने एक खासदार आणि तीन आमदार मिळवत बाजी मारली, पण ठाकरे गटासाठी मात्र ही निवडणूक झाली आत्मचिंतनाची संधी. लोकसभा निवडणुकीत जिथे मशाल विजयी होऊ शकली असती, तिथे जागा काँग्रेसला सोडून देण्यात आली. सांगलीसाठी हट्ट धरला, पण त्याच हट्टामुळे कार्यकर्ते नाराज झाले. हातकणंगलेमध्ये उमेदवार घोषित करण्यास उशीर झाला आणि त्या चुकांचा फटका मतांमध्ये बसला. केवळ चौदा हजार मतांनी पराभव. आता मात्र uddhav thackeray यांनी जागा घेतली आहे. नुकताच आमदार सुनील प्रभू यांच्या उपस्थितीत मेळावा पार पडला आणि या मेळाव्यात एक मोठा संदेश देण्यात आला. निष्ठावंतांना संधी मिळणार. राधानगरीत आयात उमेदवार दिल्यानंतर करवीर, शिरोळ, कोल्हापूर उत्तर एकाही परंपरागत भगव्याने भरलेल्या मतदारसंघात विजय मिळवता आला नाही. शिवसेनेचा पाया असलेले कार्यकर्ते नाराज झाले, पण आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत हे कार्यकर्तेच पुन्हा केंद्रस्थानी येणार. ठाकरे गटासाठी ही निवडणूक आहे बुस्टर डोस मिळवण्याची. कोल्हापुरात मंत्रिपदाची आस जिवंत ठेवणाऱ्या शिवसैनिकांना आता न्याय मिळेल का? दुर्गम भागात प्रकाश आबिटकरांना जबाबदारी देणाऱ्या शिंदे यांच्या तुलनेत ठाकरे गटाकडून अद्याप ठोस पावले नाहीत. आज जिल्ह्यात संजय पवार यांच्यासारखे जबाबदार नेते आहेत, पण त्यांच्या जोडीला खंबीर नेतृत्वाची गरज आहे. फक्त निष्ठावंत असल्याचा भास होऊन दिशाभूल करणाऱ्यांना दूर ठेवणे ही ठाकरे गटासाठी सध्याची सर्वात मोठी गरज आहे. कोल्हापुरात ठाकरे सेनेची नवी रणनीती यशस्वी ठरेल का? कार्यकर्त्यांना पुन्हा झगडण्याची उमेद मिळेल का? आणि मशाल पुन्हा घराघरात पोहोचेल का? जाणून घेण्यासाठी पाहत रहा T V Marathi twenty four news.